श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. नमस्कार श्रोते हो, आज आपण श्रवण करत आहात श्री संत सद्गुरू बाळूमामांचा संदेश. पाहून दुर्लक्ष करू नका, हा संदेश शेवटपर्यंत बघा. तुमच्या जीवनामध्ये एक सकारात्मक बदल घडून आल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्ही ह्या भंडाऱ्याला हात लावला असेल तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये पिवळं एक सूर्याचा किरण असा येणार आहे की तुमचं सर्व आयुष्य हे प्रकाशमय होऊन जाणार आहे. असेच बाळूमामांचे संदेश आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून येणारे सर्व व्हिडिओ आपल्याला भेटतील. आणि कमेंटमध्ये बाळूमामा प्रसन्न असे लिहायला विसरू नका. जीवन हे नाण्याप्रमाणे असतं. सुख आणि दुःख ह्या नाण्याच्या दोन बाजू असतात. एका वेळी फक्त एकच बाजू आपल्या समोर असते, पण लक्षात असू द्या, दुसरी बाजू ही तिच्या योग्य वेळेची नेहमी प्रतीक्षा करत असते. चेहऱ्यावरचं तेज हे तुमच्या अंतःकरणातल्या विचारांवर अवलंबून असतं. मनात आत्मविश्वास असला की चेहरा तेजस्वी दिसतो. मनात इतरांविषयी प्रेम असलं की चेहरा सात्विक दिसतो. मनात इतरांविषयी आदर असला की चेहरा नम्र दिसतो. मनातले हे भावच तर माणसाला सुंदर बनवत असतात. ज्याला प्रेम समजतं, शब्द समजतो, तो वेळ पाळतो, आणि ज्याला फक्त स्वार्थ समजतो तो वेळ साधतो. मनुष्य फक्त भ्रमात जीवन जगतो. हा माझा, तो माझा, माझ्या जवळचे माझे. खरं तर तुमची फक्त वेळ आहे. ती जर चांगली असेल तर सर्व तुमचे, नाही तर सर्व जवळ सुद्धा तुमचे परके. रुसलेल्या मौनापेक्षा बोलक्या तक्रारी या अधिक चांगल्या असतात. म्हणूनच राग आला तर अबोला धरण्यापेक्षा बोलून मोकळं होता आलं पाहिजे. जायचं कुठं हेच माहीत नसल्यावर दिशा सापडत नाही, आणि जर कोणत्या दिशेने धावायचं हे माहीत नसेल तर तुमच्या वेगाला काडीचीही पण किंमत राहत नाही. त्यामुळे सध्या धावपळीच्या जीवनात फक्त दिशाच नाही तर वेग पण तितकाच महत्त्वाचा आहे. सायकल आणि आयुष्य तेव्हाच बरोबर चालू शकतं जेव्हा चैन असते. आयुष्यात जास्त अहंकार नसावा. कधी कधी हवेत उडणाऱ्यांनाही आधाराची गरज भासतेच. संयम हा खूप कडवट असतो, पण त्याचं फळ अतिशय गोड असतं. म्हणून सतत सत्कर्म करत राहा, नाहीतर एक चुकीचं कर्म तुमच्या नव्याण्णव चांगल्या कर्मावर पाणी फिरवतं. नक्कीच तुम्ही तुमच्या जीवनामध्ये चांगलं कर्म करत राहा. या जीवनातील प्रत्येक क्षण तुम्ही आनंदाने जगत चला.
अपमान करणं स्वभावात असू शकतं, पण सन्मान करणं हे संस्कारातच असावं लागतं. दुसऱ्याच्या दोषाचं वर्णन तुमच्याकडे करणारे लोक तुमच्या दोषाचे वर्णन तिसऱ्याकडे करतात, हे प्रत्येकानं लक्षात ठेवलं पाहिजे. भावनांच्या तव्यावर स्वार्थाची पोळी भाजून घेणारी माणसं आपली कधीच नसतात, कारण नात्याचे पळवटणे त्यांनी फक्त तहान लागल्यावरच दिसतात. प्रत्येक वेळी घाव हे तुम्हालाच तोडण्यासाठीच नसतात, तर कधीकधी असे घाव तुम्हाला तुमच्यात असून साधारण सुधारणा करण्यासाठी असतात. त्याशिवाय तुमची किंमत मुळीच वाढू शकत नाही. तुम्ही प्रॅक्टिकलपणा, जे पण होईल ते चांगल्यासाठीच होईल, फक्त थोडा वेळ स्वतःला द्या आणि तुमच्यातील सिद्धता ओळखा, दाखवा आणि सिद्ध करा. आनंद हा सारखाच असतो, परंतु त्याला शोधण्याचे मार्ग वेगळे असतात. जेव्हा नशिबाची बेरीज चुकायला लागते ना, तेव्हा आयुष्यातून माणसांची वजाबाकी सुरू होते. अपेक्षा आणि समाधान यात अंतर एवढंच की अपेक्षा माणसाला दुःखात ठेवतं आणि समाधान माणसाला सुखात. हजारो लोकांसोबत नातं बनवणं ही मोठी गोष्ट नाही, पण एक बरोबर मनापासून टिकवणं ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे. साधेपणा हे सगळ्यांपेक्षा चांगलं सौंदर्य आहे. क्षमा ही चांगली शक्ती आहे आणि विनम्रता हा सगळ्यात चांगला स्वभाव आहे आणि आपलेपणा हे सर्वात श्रेष्ठ नातं आहे. आयुष्यात काही गोष्टी अशा असतात की त्या नशिबात जरी नसल्या तरी आठवणीत मात्र आयुष्यभर राहतात. अशा गोष्टींमुळेच आपल्याला आयुष्यात जगण्याची प्रेरणा आणि आनंद मिळतो. आयुष्य आणि पुस्तकांचे व्याकरण सारखेच आहे. शब्दांची निवड चुकली की वाक्य बिघडतं आणि माणसांची निवड चुकली की पूर्ण आयुष्य बिघडतं. जीवनात कमीत कमी एक मित्र काचेसारखा आणि एक सावलीसारखा जरूर कमवा. नेहमीच काच कधी खोटं बोलत नाही आणि सावली कधी साथ सोडत नाही. म्हणून जीवनात जगत असताना नक्कीच तुमच्यासोबत चांगले व्हावे असं वाटत असेल तर नक्कीच तुम्ही तुमच्या पूर्ण वेळ हा बाळूमामांना दिला पाहिजे. म्हणून मामा म्हणतात, नेहमी कर्म चांगलं करत राहावा, कर्माचं फळाची अपेक्षा करू नका, तुम्हाला योग्य ते फळ मिळणार आहे. तुम्ही जको त्याच्याकडे लक्ष देऊ नका. आयुष्य खूप कमी आहे, ते आनंदाने जगा. प्रेम मधुर आहे, त्याची चव चाखा. क्रोध घातक आहे, त्याला गाडून टाका. संकटे ही क्षणभंगूर आहेत, त्यांचा सामना करा. आठवणी या चिरंतर आहेत, त्यांना हृदयात साठवून ठेवा. म्हणून श्रीमंती फक्त पैशात नाही मोजली जात. तुम्ही ज्या सवयी, दृष्टी, समजूतदारपणा आणि नीतिमूल्य जोपासता ती पण श्रीमंतीच असते.
परिस्थितीने वजाबाकी करून ठेवलेल्या आयुष्यातच माणूसपणाची बेरीज करत राहणं म्हणजेच जगणं. जेव्हा आयुष्य नकोसं वाटतं तेव्हा आयुष्य बदलायची नाही तर जीवन जगण्याची पद्धत बदलायची गरज असते. आईची माया धरणी मातेपेक्षाही महान आहे आणि वडिलांचे स्थान आभाळापेक्षाही उंच आहे. जगात कुणी कुणाला आपल्याला पेक्षा पुढं गेलेलं बघू शकत नाही, परंतु एक आई वडीलच असतात जे आपल्या मुलाला आपल्यापेक्षाही पुढं गेलेलं पाहून आनंदी होतात. समजूतदारपणा आणि शांतता हे वयावर नाही तर आयुष्यात आलेल्या अनुभवावर अवलंबून असतात. एका चुकीच्या शब्दाकडे लक्ष देण्याऐवजी केलेल्या हजार चांगल्या गोष्टींकडे लक्ष द्या. नात्यामध्ये, मैत्रीमध्ये कधीच दुरावा येणार नाही. समस्या ही कापसाने पेरलेल्या पिशवीसारखी असते. जे तिच्याकडे फक्त बघतात त्यांना ती जड वाटते, पण हाताळतात त्यांना त्याचं वास्तव कळतं. कौतुक करणाऱ्या शेकडो व्यक्तींपेक्षा प्रोत्साहित करणारी एक व्यक्ती सोबत असावी, जी आयुष्यातील सर्व नकारात्मकतेला ओढून पुरेल. आयुष्यात अशी नाती जोडा जी रक्ताची जरी नसली म्हणून काय झालं, पण हक्काची नक्कीच असली पाहिजेत. रक्ताच्या नात्याची जाणीव भरून निघाली पाहिजे. जीवनात मित्र जरूर असावेत, पण ते चालणाऱ्याला पाडणारे नसावेत, तर पडणाऱ्याला उठवून चालायला लावणारे असावेत. माणुसकीच्या खेळात त्याच माणसांच्या भावनांचा खेळ होतो जो स्वतःपेक्षा जास्त दुसऱ्यांची मनं जपतो. दररोज जो स्वतःपेक्षा सकाळी होणारी सकाळ हा कधीही साधा दिवस नसून देवाने आपल्याला दिलेली एक मोठी आणि नवीन संधी आहे. त्या संधीचं सोनं करणाऱ्याचा प्रयत्न नक्कीच केला पाहिजे. समोरच्याला दुःख होईल असं बोलू नका, कारण आग जरी थंड झाली तरी निखारा मात्र काही काळापर्यंत जळतच राहतो. आयुष्याची किंमत त्यांनाच जास्त कळते ज्यांना कोणी किंमत देत नाही. जगण्यातला संघर्ष हा जीवनाचे सामर्थ्य वाढवत असतो. आयुष्यात प्रत्येक गोष्टीचा आनंद घ्या, कारण हिथं परत वन्समोर कधीच नसतं. म्हणून जीवन जगत असताना मनाशी जोडलेल्या प्रत्येक नात्याला कोणत्याही नावाची गरज नसते, कारण न सांगता जुळणाऱ्या नात्यांची परिभाषाच काही वेगळी असते. विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी काही चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठंतरी काही चांगलं घडत असतं.
दरवाजा म्हणतो अतिथीचे स्वागत कर. घड्याळ म्हणतं काळाची पावलं ओळख. खिडकी म्हणजे दूरदृष्टी ठेव, दुनियेचे भान ठेव. देव्हारा म्हणतो पवित्र ठेव, मांगल्य जप. छत म्हणते उच्च विचार ठेव, उच्च आकांक्षा ठेव. पण जमीन म्हणते पाऊल मात्र माझ्यावरच राहू दे. समाजाला एक पांढरा केस शंभर काळ्या केसाहून आधी दिसतो. समाज त्याला जे आधी पाहायचं असतं तेच पाहतो. ज्याला काही आधी पाहावं ते कळतं तो देखणा, आणि ज्याला पाहण्याआधी पारखून मत बनवणं तो वाटतो तो खरा सुशिक्षित. आपल्या माणसांच्या मायेच्या सावलीत आपल्या संघर्षरूपी जीवनाचा प्रत्येक उन्हाळा थंडगार जाणवतो. अभावाची जागा तुम्ही ज्या भावनेने भरता त्यावरून ठरतो तो तुमचा स्वभाव. आयुष्यात सुखदुःख किती आहे हे पाहणाऱ्यांची नजर नाहीतर जगणाऱ्यांचं मन सांगतं. सुख हा निव्वळ आभास आहे, पण ते शोधण्यासाठी हा सारा प्रवास आहे. आपला दहा वेळा पराभव झाला तरीही चालेल, कधीही खचून जाऊ नका, पण एक विजय असा मिळवा की लोक नेहमी लक्षात ठेवतील. ओंगळणाऱ्या दवबिंदूंनी नवा दृष्टिकोन दिला. दुर्लक्षित आणि क्षणिक असलं आयुष्य तरी आनंदाने जगायचं. अहंकाराच्या प्रदूषणाने वातावरणच नव्हे तर शुद्ध नाती देखील दूषित होतात. प्राजक्तांची फुले गुंफताना दोरासुद्धा रंगीत होतो, गंधित होतो. त्याचप्रमाणे चैतन्यमय माणसात राहिल्याने मन सदैव टवटवीत राहतं. प्रत्येक घरात अशी माणसं असावीत ज्यांच्या असण्यानेच त्यांच्या घरातील व त्यांच्या संपर्कातील येणाऱ्या प्रत्येकाची मनं विवेक विचाराने, ज्ञानाच्या अमृत कणाने भरल्याशिवाय राहणार नाहीत. आपली संगत आपलं भविष्य घडवते. तांदूळ जर कुंकूसोबत मिक्स झाला तर ते देवाच्या चरणी पोचतात, पण जर डाळीसोबत मिक्स झालं तर त्याची खिचडी बनते. आपण कोण आहोत यापेक्षा कोणाच्या संगतीत आहोत हे जास्त महत्त्वाचं. संस्कार म्हणजे स्वतःच्या मनावर ताबा आणि दुसऱ्याच्या दुःखाची जाणीव. मनासारखं घडायला भाग्य लागतं आणि जे आहे ते मनासारखं आहे हे समजायला ज्ञान लागतं. जीवनात कोणतीही गोष्ट प्रमाणापेक्षा जास्त मिळाली की ती विष बनते. मग ती ताकद असो, गर्व असो, पैसा असो, भूक असो किंवा सत्ता असो. म्हणून आहे त्यात समाधान मानण्याची सवय माणसानं लावली पाहिजे, तरच तुम्हाला तुमच्या जीवनाचा आनंद घेता येईल. बाकी काय, जीवन जगतच आहात, जगण्याला एक मार्ग द्या. जीवनात चांगल्या माणसांसोबत वेळ घालवा. जे तुम्ही बघाल, जे तुम्ही समजाल, जे तुम्ही वाचाल तेच तुम्ही तसं वागू शकाल. म्हणून नेहमी चांगले वागण्याचा प्रयत्न करा, चांगलं बघण्याचा प्रयत्न करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करून, व्हिडिओला लाईक करून, चॅनलला सबस्क्राईब करून जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आणि मैत्री म्हणजे संकटाशी झुंजणारा वारा असतो, विश्वासाने वाहणारा आपुलकीचा झरा असतो. मैत्री एक असा खेळ आहे, दोघांनाही खेळायचा असतो. एक बाद झाला तरी दुसऱ्याने डाव सांभाळायचा असतो. आपला भूतकाळ विकत घेण्याइतपत कोणी श्रीमंत नसतो. समाधानी कसं राहता येईल हे ज्याला कळलं तो खरं आयुष्य जगायला शिकला. देव शब्द नाही जो पुस्तकाला तुम्हाला पुस्तकात मिळेल. देव माणूस नाही जो तुम्हाला समाजात मिळेल. देव जीवनात आहे, तो तुमच्या आमच्या अंतरात्म्यात आहे. स्वतःच्या विचारानुसार चालाल तर योग्य मार्गावर जाल. लोकांचा विचार कराल तर रस्ता भटकचाल. भावनांचा आणि वेदनांचा कधीच हिशोब लावता येत नाही. त्याला ज्याच्या असतात त्यालाच कळतात. आयुष्यात सरलेले दिवस नशीब म्हणून सोडून द्यायचं आणि उरलेल्या दिवसाचं हे नवीन नशीब आपल्या हातून घडवायचं. संकटातून वाचल्याशिवाय जीवाची किंमत समजत नाही आणि जीव गुदमरल्याशिवाय श्वासांची किंमत समजत नाही. मालमत्तेचा वारस कितीही असू शकतात, परंतु कर्माचा वारस आपण स्वतःच आहोत आणि शेवटी हिशोब मात्र कर्माचाच होतो. समजूतदारपणाचा अभाव असेल तर छोटंसं कारण ही पुरेसं ठरतं वादासाठी. आयुष्याची खरी किंमत तेव्हाच कळते जेव्हा स्वतःच्या जीवनाशी संघर्ष करण्याची वेळ येते. पुस्तकाच्या पलटणाऱ्या पानांपेक्षा आयुष्याची पलटणारी पानं ही खूप शिकवून जात असतात. खूप काही अपेक्षा करावी आणि सत्यात काहीतरी वेगळंच असावं असा प्रसंग प्रत्येकाच्या आयुष्यात येत असतो. कोणतीही अपेक्षा न करता मिळणारी गोष्ट जे सुख देऊन जातं त्याला तोड नसते. कारण मुद्दाम लावलेल्या एअर कंडिशनरपेक्षा अचानक अंगावरून गेलेली गार वाऱ्याची झुळूक जास्त सुख देऊन जाते. जीवनात, समाजात विशिष्ट उंची गाठेपर्यंत संपूर्ण जास्त संघर्ष असतो. पण एकदा अपेक्षित उंचीवर पोचलात की आयुष्यातल्या अनेक समस्या ती उंची सोडवते.
माणूस देवाकडून लाखो करोड रुपये मिळवावे अशी अपेक्षा करत असतो, परंतु जेव्हा मंदिरात जातो तेव्हा सुट्टे पैसे शोधत बसतो. एखाद्याला आपलं ओझं वाटलं की आपणच त्यांच्यापासून दूर जावं, मग ते कोणाचं घर असो किंवा कोणाचं मन असो. कारण एकदा माणूस मनातून उतरला की परत तो मनात जाऊ शकत नाही. माणसांचा आदर्श मित्र म्हणजे प्रामाणिक कर्तव्य आहे, जे कधीच धोका देत नाही. आणि धैर्य हे असे कडवट रोपटं आहे ज्याला नेहमी गोड फळं येतात. समोरच्याच्या मध्ये वाईटपणा दाखवणं सामान्य माणसांची ओळख असते आणि वाईटपणातच चांगलं शोधणं हे मात्र खास माणसांची ओळख असते. पैसा फक्त एकच भाषा बोलतो, आज तू मला वाचव, उद्या मी तुला वाचवेल. जिवंत आहोत तोपर्यंत कदर करा एकमेकांची. एकदा गेल्यावर तर सगळे स्टेटस ठेवतात, भैती हवासा थाओ. स्वतःची जिंदगी दुसऱ्याच्या दावणीला बांधू नका. ते त्यांच्या सोयीनुसार त्याच्या विचाराचा चारा खाऊ घालतील आणि तुमच्याकडून पाहिजे ती मेहनत करून घेतील. मान्य आहे, एकदा गेलेला मनुष्य हा परत आपल्यात येत नाही, परंतु आठवणी ह्या कधीच मरत नाहीत. तुम्ही जेवढा वेळ आठवण काढणार अगदी तेवढ्याच उत्साहाने आठवणी ह्या जिवंत होत राहतीलच.
बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं. झाडे लावा, झाडे जगवा, माती वाचवा, पाणी वाचवा, सेव्ह अर्थ. आणि मनात मामांबद्दल आणि देवाबद्दल भाव असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.